सर्वांना शुभ सकाळ. आज 3 सप्टेबर 2024 आणि पुढील सप्टेबर महिना हा पावसासाठी कसा असू शकतो आहे याचा प्राथमिक अंदाज आपण 15 ऑगस्ट 2024 रोजी दिलेला आहे. त्याची एक झलक आपल्याला सप्टेंबरच्या सुरुवातीला पाहायला मिळाली आहे आणि सप्टेंबरमध्ये सगळ्यात नुकसान करणारा पाऊस आणि पूर परिस्थिती निर्माण करणारा पाऊस राज्यामध्ये होईल असा अंदाज आपण 15 ऑगस्ट रोजीच वर्तवलेला आहे. आणि 31 ऑगस्टलासुद्धा आपण 27 ऑगस्टलासुद्धा एक अंदाज दिलेला आहे की त्यामध्ये राज्यात पावसाची झलक सप्टेंबरची आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये आपल्याला मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी, म्हणजे काही ठिकाणी अतिवृष्टी, काही ठिकाणी जोरदार पाऊस, काही ठिकाणी मध्यम पाऊस असा मराठवाड्यामध्ये आपल्याला पावसाचं चित्र या काळामध्ये पाहायला मिळालं. तसेच नगरमध्ये सुद्धा चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळाला आणि यानंतर आज नाशिकमध्ये सुद्धा काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. बहुतेक ठिकाणी नसेल, परंतु काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता कायम असणार आहे. तसेच जी काही शेतकऱ्याची उडदा मुगाची काढणी चालू झालेली आहे, त्यामुळे शेतकरीसुद्धा चिंतेत आहे की आता हा पाऊस कधी उघडणार आहे. तर पूर्णतः पाऊस उघडेल अशी काही शक्यता नाही. पूर्व विदर्भामध्ये पावसाची शक्यता अजूनसुद्धा 2 दिवस कायम असणार आहे. आणि इतर मराठवाडा असेल किंवा पश्चिम विदर्भ असेल या संपूर्ण भागामध्ये आपल्याला भाग बदलत पडणारा पाऊस या ठिकाणी दिसणार आहे. नेमका पाऊस कोणत्या तालुक्यामध्ये किती पडणार आहे याचा अंदाज बांधणं आता कठीण आहे, कारण निसर्गाची समीकरणं सध्या बऱ्यापैकी बदललेली आहेत. आणि पुढील 10 सप्टेंबरपर्यंत, 4 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर या दरम्यान राज्यात पावसाचा जोर हा कमी असणार आहे. त्यामुळे आपापल्या पिकाचं नियोजन करणं किंवा उडदा मुगाचं नियोजन करणं हे गरजेचं आहे. एवढ्या अंदाजाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगायचं. पुन्हा एकदा 16 सप्टेंबरपासून राज्यात खूप तुफान पाऊस होण्याचा अंदाज आपला कायम आहे. त्याचं कारण असं आहे, प्रशांत महासागरावरची परिस्थिती, बंगालच्या खाडीवरील परिस्थिती ही सगळी अनुकूल असल्यामुळे इंडियन ओशन डायपोल असेल, या सगळ्या गोष्टीचा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शेतकऱ्यांना म्हणजे कशा पद्धतीनं अंदाज असतो हे एक सांगण्याचा प्रयत्न असणार आहे. आणि हवामान खातं जे काही कमी दाबाचे क्षेत्र किंवा डिप्रेशन, चक्रीवादळं याचा एक अंदाज वर्तवतं आणि त्यानंतर तो अंदाज चुकतो, तर यामागची काय कारणं असतात याच्यात थोडक्यात आपल्या शेतकरी बांधवांना ज्यांना कळत नाहीत सॅटेलाईट मॅप वगैरे त्यांच्यासाठी एक आपण व्हिडिओ घेणार आहोत. तर तो नेक्स्ट व्हिडिओ आपण अवश्य बघा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.